चलो आता करतो आतमध्ये फायनल एंट्री. हो थंडी बघ, एक नंबर ना. स्नो वर्ल्ड मध्ये एंट्री केल्यावर दोन राईड भेटतात तुम्हाला. एक ही आहे वाकडी तिकडे आणि सरळ आहे. यात जास्त मजा वाटते कारण ही वाकडी तिकडे आहे ना थोडी. हे काय चाललंय, काय चाललंय तुमचा? अरे काय बारके पोर होत पण ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी चॅनलवर.
तर आता आज आपण कुठे चाललो?
Snow World.
ये
आणि उद्या
म्हणून सकाळी सकाळी लवकर नवीन कपडे घातले.
नाही, पण तुला नंतर जीन्स पॅन्ट घालायला लागेल डिडू.
नाही.
आणि उद्या ना, उद्या गेम झोन मध्ये पण जायचं.
आ का आज स्नो वर्ल्ड आणि उद्या गेम झोन का?
हा.
आणि माऊनी सकाळ सकाळ काय बनवलाय सोना डिडू साठी?
Pasta, pasta.
Pasta.
White sauce pasta.
वाला.
ये
Delicious.
Delicious काय?
मला
आणि सोना आणि डिडू तुम्हाला जीन्स पॅन्ट घालायला लागेल आज, थंडी असते तिथे.
मामा आम्हाला
हे वन पीस घालून जमणार नाही.
मला जमल.
नाही,
अरे जॅकेट पण आहे तिथं.
जॅकेट फक्त वरचे देतात सोना, पायातले नाही देत.
माहित आहे मग.
मग असे पाय तुझे असे कुटकुट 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 करतील.
हे घातलाय तर होतं इथपर्यंत.
अशी हे बघ, हे बघ असे सोना, मग अशी हे बघ अशी कुटकुट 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 अशी करेल.
कसे?
पण माझी जीन्स तर एवढी आहे.
तो जॅकेट वरती येतो ना आणि मग खालती आपली जीन्स राहील. मग जर सोनानी वन पीस घातला तर सोना कशी करेल?
मग जीन्स एवढी ना, शॉर्ट आहे फक्त.
थांबा थांबा थांबा.
पंकज मामा मला थंडी लागते अशी करशील.
पण ह्यो तरी इथपर्यंत आहे. माझी तर पॅन्ट छोटी आहे एकदम शॉर्ट.
नाही, नंतर आपण चेंज करू. हा,
पण तिथं शूज पण आहे थंडीचे.
शूज आहेत, शूज आहेत.
माझा
आणि माऊ सॉक्स आपण इथूनच घेऊन जाऊ हा, नाही तर तिकडं पे करायला लागतील आपल्याला सॉक्स वेगळे.
हा हा. <laughs>
मी सॉक्सच नाही आणला.
अरे यार.
सॉक्स नाही आणला? आचू दे, आपण हे ना माऊ सोनाला आणि डिडूला तिथून घेऊ.
हा.
हा हा का?
ओके. हा.
हा.
हा चला पटापट नाश्ता करा.
अरे यार, तुम्हाला देऊ ना?
येस मग मला नको, थोडा दे मला,
माऊ माझा आहे ह्यो.
एवढा जास्त होईल. यो यो यो.
यो जास्त होईल.
ओके.
इतनी खुशी ये कशा झालाय?
कसा झालाय?
यमी.
गरम गरम.
चलो, आम्ही झालो रेडी. मस्त सगळे चेंज केला. डिडू ये सोना. <laughs> आम्ही मस्त.
आता आता एवढा गरम करते का पंकज मामाच्या घाम बघ किती निघलाय. आता डायरेक्ट 10 मध्ये जायचं असं कुडकुडायला. चला.
चलो, आपल्यासोबत तो डॉगी पण येतोय बघ. का? <laughs>
हे मावशी.
मामा, डॉक्टर कडून सोनाला सीझर घ्या का?
हा.
पाहिजे ना सोना तुला?
बिलकुल नाही, बिलकुल नाही.
पाहिजे घे. तू तर सांगत होती मला सीझर पाहिजे.
सोना, सिजर पाहिजे तुला?
हिने सांगितलं पाहिजे.
काय?
हिने सांगितलं.
सोना, काय हवंय तुला?
सीझर.
सिजर पाहिजे सोना?
ना.
मग डॉक्टर कडे जायचंय.
सोना, तो डायलॉग बोल. खाते पिते बोल.
हल्दी राखते.
तू बोल ना, तू बोल.
खाते पिते राखते.
<laughs> तू बोल, तू बोल.
खाते पिते दी राखते.
सोना लाजते पंकज मामाला, म्हणून ब्लॉग मध्ये बोलत नाही जास्त.
ती सोना यांच्या समोर लाजते थोडीशी, म्हणून ती थोडीशी अशी.
चल.
खोल बेटा. चलो चलो, बाय. तुम लोग तुम लोग. <laughs> ए, ए, ए.
लगेच उडू का?
काय खाव.
खाओ खाओ.
खाव खाव. आपोआप लागेल बघा, आपोआप लागेल बघा, आपोआप लागेल बघा.
लागेल तो आपल्याला. अच्छा.
चलो, पायात घ्या.
Magical system.
Magic.
Magic मॅजिक.
Pankaj मामाने केला मॅजिक तो.
मामा, मॅजिक मी बघितलाय, खरं बघितलाय परत.
कसं काय?
चलो, अभी मिलते हैं डायरेक्ट स्नो वर्ल्ड में. ये
ये
मला ही आदत पण द्यायची आणि ही आदत पण द्या.
ओ ओ ओ, शांती घे, शांती घे.
कशात कशात?
आता आम्ही आलो
ये <laughs> एन्जॉय दिस समर. खूप खुशी.
खुशी खुशी.
<laughs>
बाबा आज आहे. आता पहिले बघायला लागेल कुठल्या साईडला आहे.
अच्छा, हा सोना पडशील.
पहिल्यांदा आलो ना. हा तो काय तुझ्या साईड आहे?
हा आहे ना.
तो काय आहे ते गेम झोन आहे.
ओ वाव, तो गेम झोन आहे.
काम सोना
डिडू सोना, डिडू सोना, डिडू सोना, स्नो वर्ल्ड दिसला का नाही? ये
ये चला, पहिले तिकीट काढूया.
<laughs>
हा, बर्फात नाही पडत.
का काय काय सोना?
बर्फ कसा पडेल?
सोना सांगितलं स्नो इथे बर्फच नाही पडत. इथे तिकीट काउंटर आहे.
हा, पहिले तिकीट काढायचं, पण एंट्रीला मस्त काही व्ह्यू दिलाय.
हा ना, हा.
थांबा तुम्ही आता माऊ जवळ. हा हा का?
ए इथे या दीदी, सोना मामा तिकीट काढतात, तिकीट काढतात.
चला तिकीट वगैरे काढले आता. हे आहे तिकीट, 4 तिकीट. सांभाळून ठेव, फाडू नकोस, मग एंट्री नाही भेटणार. फाडायचं नाही. हा
सिंगल.
हा का?
अक्का
आणि आज गेम झोन मध्ये नाही, गेम झोन मध्ये उद्या.
द्या.
हा का?
ऐकलं का मामा काय बोल?
एकाच दिवशी सगळा नाही. हा का?
अक्का अक्का अक्का.
हा का? चला इकडे गेम चालू आहेत.
आई गेम भारी वाटते बघा.
हा
तो पण अक्का फिरतोय बघा.
3D आहे, 3D. बरेच गेम आहे तिथं.
चक्कर येईल मला तर जमणारच नाही.
चला आतमध्ये आता 10 मिनिटात एंट्री आहे आपली.
10 मिनिटात आहे का?
10 मिनिटात एंट्री आहे.
आम्ही तिकीट फाडले, त्यांनी तिकीट अर्धे तिकीट घेतले आणि ही झाली आमची एंट्री. इथे सॉक्स भेटतात आणि
भेटतात. दोघींना घेतले कारण आम्ही दोघं घालून आलेलो.
हो
तो 50 रुपयाला सॉक्स आहे, घरूनच घेऊन या.
<laughs>
हे आमचे साईजचे नव्हते.
हा, पर पर्सन 50 रुपीज सॉक्स आहे इथे.
आणि इथे आता जॅकेट घेतले.
जॅकेट
आगे आ जाओ, आगे आ जाओ, आगे आ जाओ. साईज प्रमाणे देतील ते.
हा ना,
हा आमच्यासाठी, Madam साठी red.
purple, oh red. Thank you. Snow world काय बोलते ती सोना?
चालू आपण. हे घे, शूज घे, शूज घे.
काय? अरे वा वा सोना.
वा वा वा, ठीक आहे, माझ्यासाठी राहिला.
हा कोणासाठी येते? अच्छा ओके, thank you सोना.
वो दूध घे.
<laughs> इथे हँड ग्लोव्ज, इथे शूज. Thank you.
त्यांची घाई हो.
<laughs> त्या पोचल्या तिकडं.
घालतो घालतो, थांबा थांबा थांबा.
<laughs>
हा
काय ग? ए काय काय
काय छोटे दिले, मजा आली.
मजा आली काय सोना?
मजा येईल आता.
आता मजा येईल.
घे नुसती घाई,
नुसती घाई, नुसती घाई. <laughs> एका ह्याच्यातच ठेवू आपले. हा
गुदू गुदू होतोय, गुदू गुदू होतोय.
<laughs>
हे घे. मीच करू.
ओके, आता ओके.
आयो, मामाला कामाला लावली का तुम्ही? काय
बापूला सॉक्स पण नाही घालता येत.
मला सॉक्स घालता पण नाही येत. दीदी घातली का? खूप सारी पब्लिक आली आता.
हा, मी घालतो का? नुसती घाई चालली आहे.
<laughs> सोनाला आणि डिडूला रेडी करायला आलेले आहेत. नुसती ओरडते, माझा असा नाही झाला, माझा तसा नाही झाला, काय हो. सोना
थांबा, मला घालू दे.
बघू दिदू, ये आ तो लाव. सोना सोना बघू, सोना मागे जा, मागे जा. अरे वा वा वा, अरे वा वा वा.
असं पण नाही करतायत.
कुचू कुचू कुचू.
वन पण नाही करतायत. 1 1
वन कर, वन कर, वन कर, वन
4 4 5.
वन कर,
याच्याने फक्त
वन करायला सांगा.
नंतर अरे
वन.
पोरांनी पायच जमत.
हा,
वापस नीट घाल ना.
अरे यार काय झालं, थांब जरा.
चलो, आता करतो आतमध्ये फायनल एंट्री. हो, थंडी बघ, एक नंबर ना. असे पडणार. ये हिची कॅप निघली. चल लावू अटाक गुड्डू, अटाक, थंडी लागेल तिला. ये फुल ऑन, फुल ऑन. ये सोना, सोना काय झाला? हे बघ, एक ठिकाणच गाणी कॉपीराईट वाला आहे सगळं. ए ए त्याच्यात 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 सोना आतमध्ये गुफामध्ये भरपूर मोठा आहे, भरपूर. इथे राईट आहे, राईट. ए ये हा थांब, जाव जाव, आस्ते आस्ते जाव, आस्ते आस्ते. <laughs> ए Snow world.
हो. <laughs> ये ये <laughs> इकडे या ना. फुलान पब्लिक आहे आणि खूप मजा येते, भारी वाटतंय. हो हो, आता मला मला मला
ये इकडे बघ माऊला. हे ये खरी बारकी पोर झाले. ये केस भिजते ना, केस भिजते. ये घाल. ये थंडी लागते का? बेकार थंडी. काय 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 चाललंय? चलो आम्ही राईड करते. राईड उधर.
ही पहिला ही.
हा पहिले हा ये चलो. चला आता आम्ही चालत पहिल्या राईडला.
पहिल्या राईडला.
आणि राईड बघा कशी आहे, झिप झॅप झोप. आता याच्यानंतर तुझा नंबर आहे. नाक बघ कसा लाल लाल झालाय.
लाल झालं, जाऊ दे आता.
येऊ हिचा पण जाऊ दे आता काय.
मजा येते का?
बघा माझ्या तोंडातून धुवा निघतो.
मजा येते का गर्ल?
हा चलो.
गर्ल थांब ना, सोडू नको जाऊ. काढली. आता मी आता पहिलं माऊ
हिला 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 जा जा जा. पहिला माऊ, पहिला माऊ. सोना <laughs> सोना काय करते?
सोना.
ए हिला पण सिंगल, हिला सिंगल चालेल ना? ओके ये थांब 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 थांब, धक्का मारते. ये गेली माऊ. आता सोनाचा नंबर, मग टिटूचा, मग पंकज मामाचा. हा का? ये ये थांब, हात पकडा सोना, हात पकडून ठेव बस. हा सोडू नको, सोडू नको. चला ये गेली. पडशील हा, पडशील.
काय झालं? अरे घाबरली का? घाबरायचं ना. अगं घाबरायचं ना. दीदी येईल बघ आता, दीदी येईल बघ इथून इथून इथून. सोना सोना इकडे इकडे. सोना आता दीदी येईल बघ, इकडून इकडून येईल बघ आता दीदी. किंवा ये दीदी कसं वाटलं? आता मामा येतील बघ, मामा येतील बघ. ए आता मामा येतील दीदी, मामा येतील बघ. इकडे इकडे दीदी साईडला हो. मामा आले, मामा आले. हो
अरे दिसलं नाही ना. काय झाला?
चढली, घाबरली.
घाबरले. चला चला चला.
चलो अब सेकंड राईड. दीदी मजा आली का? हा?
सोना आता पंकज मामाच्या मांडीवर बसेल. आता सोना आता पंकज मामाच्या मांडीवर बसायची. का घाबरली तू? घाबरली ती.
चलो सेकंड राईड.
हे पण भारी वाटला.
भारी वाटलं. मी पण घाबरलो हो. तुझं काय मग
घाबरले. जेव्हा दुसऱ्या
गेल्या ये
बाहेर थंडी नाही लागली काय सांगायचं?
नाही.
कसे बसलो.
आय ग.
सोना थंडाले, सोना आता थंडाले, सोना आता थंडाले. बेकार थंडाय, बेकार जाम थंडाय नको.
आता सेकंड राईड वर डिडू बसलेली आहे. सोना ये मजा का? मजा काय आवडला? आणि परत सेकंड राईड वर पंकज मामा आलेले आहेत. कैसा लगिंगो?
काय नाही, जाम मजा येते याच्यात, काय नाही वाटत.
नाही
जाम जराची तरंगत मी सांगत जाम.
मी पण.
याच्यात जायचं तुला.
हा
जा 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 जा.
एकदा एकदा.
हा काय बोलतोय, काय बोलतोय? स्नो वर्ल्ड मध्ये एंट्री केल्यावर दोन राईड भेटतात तुम्हाला. एक ही आहे वाकडी तिकडे आणि सरळ आहे. यात जास्त मजा वाटते कारण ही वाकडी तिकडे आहे ना, थोडी हवा टाईट होते.
हवा टाईट होते पण.
ही काय नाही, नॉर्मल आहे. आणि तिकडं स्केटिंग आहे. जर कोणाला स्केटिंग येत असेल तर स्केटिंग पण करू शकता.
नसेल येत तर नका जाऊ, उगाच हात पाय मोडत.
नका जाऊ मॉडल.
कशी काश्मीरला अशी चालत जात.
हा हो, हे काय चाललंय? या बारकी पोर, ही बा बारकी पोर. ये ये भिजला तुझा.
नाही नाही, माझी टोपी सोना बाजूला.
हा हा हा, हे काय चाललंय, काय चाललंय तुमचा? अरे काय बारकी पोर होत ही पण. ये <laughs> कुठं चालली, कुठं?
ताई.
साईडला. सोना, ए सोना, सोना, उद्या यायच्या का स्नो वर्ल्डला? नाही, हवा टाईट काय,
नाक लाल झालंय बघा.
जाम थंडी जाम. थांब, कॅमेरा पण ब्लर झालाय.
हा ना
डिडू, उद्या यायच्या?
बाबा, मला ते सोना सांगते की ते बोलता पण येत नाही मग अजून. सोना सांगते आता गेम झोन नको, आता घरी चला.
House snow world, snow world, snow world.
बाबा बाबा,
I don't like it.
आम्ही परत राईड केली.
हा
हा ओ झुझा झू पण.
ती वाली
हा बाबा, पण भीती वाटते त्याच्यात, हवा टाईट त्याच्यात पण.
मा. चला, कॉफी पाहिजे का चहा पाहिजे काय?
आपण काय तर नाश्ता करूया मग.
काय KFC?
हा
ओके, चलो चलो, KFC party.
KFC पार्टी
काय सोना? सोना नुसती धावते. कुठे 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 कुठे? भेटल भेटल,
माऊच्या समोर सोना.
नुसती धावते.
बस.
हा
तू काय बोलते मला? ए दीदी दीदी पडेल पडेल पडेल.
असती असती असती.
हळू हळू हळू.
हो
थंडी है. आता असं ताव मारू ना, कारण त्याच्यात धावून धावून नुसते पोटात डिस्को चालले.
सोना, उद्या यायचं आहे आपल्याला स्नो वर्ल्डला.
आहे आहे. सोना मामा बघ काय बोलतात.
स्नो वर्ल्डला यायचंय उद्या.
नाही, अर्ध्या दिवशी रिटर्न आणले तिने.
चला खाऊया पटापट आणि घरी निघूया.
हो.
ओय, फास्ट नको काढू.
नाटकी सोना.
हे बघ, असं काढायचा.
सोना, काय चाललंय? डिडू, काय चाललंय?
असं असं आई शिकवते.
आई शिकवते. काढते का? येते का सोनाला? हा रे.
ही बरोबर झाले पण ही रॉंग झाली होती.
अच्छा, हार्ड येते ना.
तिला जरा हार्ड येते ही. मी बघा किती फास्ट काढते. चांगली नाही येत पण फास्ट काढते. हे बघ, आता बघा मी इकडे फिरवलंय म्हणून.
मी हे बघ, मी अशी केलती होती,
हे बघा, आता मी किती फास्ट काढते.
कसे?
अशी केलती होती, पण मी आयश काढायला बघत होती, ती चुकून 3 झालती
3 झाले. असू
मग
म्हणून.
दे.
असंच सोडायचं तर मी असं करायला.
मग आता टीचर डिडू झाले ना. अ आ इ ई उ उ उ उ उ. पुढं काय? पुढं काय?
उ उ ए I O आहा.
आहा. आणि आज श श आ हा, सोना 2 दिवस निष्ठी करत होती, snow world snow world snow world.
आणि मोठी ई, आणि मोठी ई.
आणि नेल्यावर कशी बंबाली? आ कशी?
नुसतं पडते. मला स्केटिंग करायचे होते म्हणून स्केटिंग नाही कर कधीपासून.
स्केटिंग 15 इयर्सच्या पुढे ना स्केटिंग होती, म्हणून तुम्हाला नाही दिली.
मी आता
डिडूला येते स्केटिंग.
मला येत होती ना.
हा, पण
आमच्या शाळेत स्केटिंग आणि कराटे होता, पण मी स्केटिंग घेतलेला.
पण तिथे एजचाही होता ना डिफरंट.
मर गया हो, मर गया हो. कहाणी कहाणी मर गई.
आणि आता सोना परत जाणार आहे तू स्नो वर्ल्डला? खरं सांग.
आता नाही लढणार नवलला जायला.
हा, नाही जाणार ना आता? नाही जाणार सोना.
आता जाणार नाही.
घाबरली सोना.
मी जाईल.
सो चलो, इच्छा पुरी केली पोरींची. 2 दिवस नुसता snow world snow world snow world करत होते.
हे बघा, तिकीट पण आहे.
हा, सो आता चालली ती म्हणजे जेवणाची तयारी.
अजून तिकीट.
आणि जेवणाला काय करत घेतलाय?
हा, चपाती आणि ते बघा बॉईल अंडा,
काय करत घेतलंय जेवणाला? चपाती आणि बॉईल अंडा, अंडा करी का?
अंडा करी करते.
चलो, सो आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
फुल एन्जॉय केलाय.
ही तर बारकीच पोर झालती हाय, म्हणजे झालती नाही.
पण मला काश्मीरला मजा करायला नव्हती भेटली तिथे.
आणि यो पिचकवलाय मी आले आले.
<laughs> फोडी आलेली होती तिथे, तर ती फोडली.
हा
आणि हा, मी बोलली होती काश्मीरला मला गुलमर्गला जायला नव्हता भेटला, कारण तिकडे मी आजारी पडलेली, ताप आलेला, तर आम्ही रूमवरच होतो दोघे पण.
हा,
सो मी इथे सगळी आखी होती ती भडास काढली.
बराच काढली बर्फान.
<laughs> जाम मजा आली.
सो चलो, लवकरच पोरींची इच्छा एक गेम खेळायचा. सो गेम पण खेळायला नाही हो.
हा हो.
कसं आहे, पहिल्यांदा आलेत माऊकडे, पंकज मामाकडे. सो इच्छा पुरी करतो काय.
हा, आणि मी तर फेवरेट होतीच त्यांची, कारण मी त्यांचे म्हणजे ताई बोलली ना थंड नको देऊ तरी मी गपचूप थंड देते, मॅगी नको देऊ तरी गपचूप मॅगी देते.
हा हा
म्हणजे तुम्हाला पण माहिती असेल माऊचं मावशीचं प्रेम काय असते भाच्यांवर.
हा,
त्याच्यानंतर मग हे पण त्यांचे दोघींचे फेवरेट झाले.
फेवरेट झालं.
तो टुट्टू तर भाईच्या टीम मध्ये गेलाय.
हा, सो चलो, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.
<laughs> नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत.
माझा आवाज पण बसला.